मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे. ते कदाचित विसरतायत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत. काही हिंदू समाजाच्या लोकांना, कुटुंबियांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या. त्या पीडित कुटुंबियांना मी आता भेटायला आलेलो होतो. त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही.
हो, मताच्या खाली घ्या. हा बरं, सगळ्यांचे सगळ्यांचे लेवल घ्या.
आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे, तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभं आहे, हा संदेश देण्यासाठी मी आज आलो होतो.
सर, आता दोन तीन दिवसात बकरीद सण आहे, मोठ्या प्रमाणात बोकड वगैरे कापण्यात येत आहे. तर प्यारे प्यारे खान जे अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हणजे काल एक असं सांगितलंय की मी फडणवीस आणि गडकरींसोबत फिरतोय, त्यांचा तरी संस्कार घ्यावा नितेश राणे असं त्यांनी प्रश्न.
ते फिरत असले तरी पण मी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी मला संस्काराची आठवण करून देण्याची गरज नाही. फक्त त्यांनी त्यांच्या मुस्लिम समाजामध्ये थोडं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं की जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही प्राणीप्रेमी असो, कोणीही पर्यावरणवादी असो, ते जेव्हा आमच्या सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात, सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक, किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा, फटाके मुक्त दिवाळी करा, अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात, पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला, समाजाला देतात हिंदू सणांच्या वेळी, तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की हम बकरे काटेंगे, तेव्हा आम्ही पुढाकार घेऊन समजुतीचे घेऊन आम्ही भूमिका घेतो, चला पर्यावरणपूरक होळी खेळू. पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर पर्यावरणपूरक किती आमच्या हिंदू धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये त्या रंगपंचमीला महत्व असलं तरी त्या फटाके वाजवण्याला महत्व असलं तरी आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा, पर्यावरणपूरक विसर्जन करा, अशा असंख्य सल्ले आम्हाला मिळतात.
ए कुठं माझ दिसेल बूम.
तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा थैथयाट करत नाही.
सर, शेतकऱ्यांचं नुकसान होईल की शेतीला जोडपूरक धंदा म्हणून शेत शेत अनेक शेतकरी बोकडाचा व्यवसाय करतात, ते वर्षभर सांभाळ.
तो विषय वेगळा आहे. हा आम्ही बकरी ईदचा बोलतो, आमच्या शेतकऱ्यांचा हा रेग्युलर व्यवसाय आहे तो. पण हे धर्माच्या नावाने आम्ही हे करणारच. आम्हाला हिंदू धर्माच्या वेळी सल्ले दिले जात नाही का? तेव्हा फटाके विकत नाहीत का लोक? तो व्यवसाय नाहीये का? रंगपंचमीच्या वेळी असंख्य हिंदू समाजाचे लोक स्टॉल लावून रंग विकतात, मग त्यांच्या पोटावर लात मारत नाहीत का आपण? मग तेव्हा आम्हाला असे प्रश्न विचारले जात नाहीत का? कळलं ना तुम्हाला? म्हणून.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.